हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज काय पार्सल आलं आहे ते आपण खोलूया. यशला लयच गाय पण पार्सल खोलायची बघा. हे बघा, कात्री हाताला लागेपर्यंत कुणाला खोलून पण द्यायना. आई अजून माऊलीची गडबड मधीच, हे वड ती वड ती वड. चला काय बघू आपण पार्सल. माऊलीच्या पप्पांनी मागवलेलं आहे. याचाच कारभार चाललाय खोलायचा. कितीपासनं गाय चालली, कधीपासनं खोलू का खोलू का खोलू का, खोल बाबा म्हणलं एकदाच खोलून टाक, काय आहे ती बघ. घड्याळ वाटतं, वाच मागावली. खोलता येईना तरी गाय चालली. गाय किती बघा की खोलायची, दम नाही अजिबात 5 मिनिटं. टाकले एकदाच खोलून. वाचच आहे, छान आहे वाच. 2 वाच झाले असल्या. यशनी एक वाच आपटली, त्याचं हे गेलं, काय त्याला म्हणतात स्क्रीनवरचं डिस्प्ले. बघा चार्जर, चार्जिंग कराय त्याला चार्जर पण असते. ह्याची गाय बघा, या बारकेची पण गाय बघा, वडायची वडायची गाय बघा याची. त्या त्या ही वड ती वड. झालं चालू बघा. का कोला खोली आणि तोडा तोडी. ह्याला खोलायचं आणि करायचं लय सवय. वरचं काढलं त्याचं लगी स्टिकर. कशी वाच सांगा.